नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हाला श्रीमंत व्हायचं आहे का? हे 6 नियम, हे सोपे 6 नियम नक्की करून बघा. चला तर मग पाहूया असे कोणते 6 नियम आहेत ज्यामुळे आपण श्रीमंत होऊ शकतो. 6 सोपे नियम श्रीमंत होण्याचा मार्ग दाखवतात. उत्पन्न वाढवणारी मालमत्ता, बचत आणि आर्थिक विवेकावर भर द्या. शिकून मूल्य निर्माण केल्यास दीर्घकालीन यश मिळेल. आपण हे सुवर्ण नियम पाळता का याविषयी पुढे आता आपण पाहणार आहोत. आपल्यापैकी प्रत्येकाला या आर्थिक सुरक्षिततेच्या काळात पैसा कमवायचा आहे आणि श्रीमंत व्हायचे आहे, तसेच आर्थिक बलही हवे आहे. उद्योगपती हर्ष गोयंका यांनी सांगितले हे 6 नियम तुमच्यासाठी उपयुक्त ठरू शकतात. RPJ ग्रुपचे चेअरमन हर्ष गोयंका यांनी नुकतेच सोशल मीडियाच्या माध्यमातून पैसे कमवण्याचे आणि वाचवण्याचे काही सोपे पण प्रभावी मार्ग शेअर केले आहेत. कोणीही आपल्या आयुष्यात या नियमांचा अवलंब करू शकतो आणि आर्थिक यशाच्या दिशेने वाटचाल करू शकतो. हर्ष गोयंका हे प्रसिद्ध उद्योगपती आणि RPJ ग्रुपचे चेअरमन आहेत. यांचा जन्म एका बिझनेस हाऊसमध्ये झाला आणि ते भारतीय कॉर्पोरेट जगतातील एक प्रसिद्ध व्यक्तिमत्व आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली RPJ ग्रुपने tyre, infrastructure, IT, pharma आणि ऊर्जा अशा अनेक क्षेत्रात यश मिळवले आहे. हर्ष गोयंका सोशल मीडियावर खूप सक्रिय असतात. अनेकदा व्यवसाय, गुंतवणूक, नेतृत्व आणि यशाशी संबंधित प्रेरणादायी विचार शेअर करतात. त्यांच्या कल्पनांना लोकांचा चांगला प्रतिसाद मिळतो. श्रीमंत बनण्याचे 6 नियम कोणते हे आपण पाहूया. 1. उत्पन्न वाढवणारी मालमत्ता खरेदी करा. लक्षात ठेवा, जर तुम्हाला खरोखरच श्रीमंत व्हायचे असेल तर तुम्हाला तुमचे उत्पन्न अशा गोष्टीमध्ये गुंतवावे लागेल ज्याचा तुम्हाला भविष्यात फायदा होईल. उदाहरणार्थ, जर तुम्ही भाड्याने घेता येईल असे दुकान किंवा जमीन खरेदी केली तर ते दीर्घकाळासाठी आपल्यासाठी उत्पन्नाचे कायमस्वरूपी स्रोत बनेल. केवळ महागड्या वस्तू खरेदी करण्याऐवजी अशा मालमत्तामध्ये गुंतवणूक करा जी कालांतराने वाढतील आणि आपली कमाई वाढवण्यात मदत करतील. 2. कमाईपेक्षा कमी खर्च करा. हा एक क्लासिक नियम आहे जो खूप सोपा वाटतो, परंतु त्याची अंमलबजावणी करणे थोडे कठीणच आहे. हर्ष गोयंका म्हणतात की आपण आपल्या उत्पन्नापेक्षा कमी खर्च करण्याची सवय लावली पाहिजे आणि बचतीला प्राधान्य दिले पाहिजे. जर तुम्ही तुमची सगळी कमाई जर महिन्याला खर्च केली तर भविष्यात कुठल्याही आपत्कालीन परिस्थितीसाठी काहीच शिल्लक राहणार नाही. त्यामुळे आपल्या उत्पन्नाचा ठराविक भाग वाचवण्यासाठी सवय लावा.
3. केवळ कमाईवर लक्ष केंद्रित न करता बचतीवरही लक्ष केंद्रित करा. अनेक जण फक्त नोकरी किंवा व्यवसायातून मिळणाऱ्या उत्पन्नाकडे लक्ष देतात, पण खऱ्या आर्थिक यश तेव्हाच मिळते जेव्हा आपण आपली कमाई योग्य ठिकाणी गुंतवतो आणि ती वाढवतो. संपत्ती जमा करणे म्हणजे केवळ पैसे वाचवणे नव्हे, तर ती योग्य ठिकाणी गुंतवणे म्हणजेच ती वाढतच राहील. हा विचार तुम्हाला दीर्घकाळात अधिक संपत्ती निर्माण करण्यास मदत करेल. 4. वित्तीय साक्षरता वाढवा. श्रीमंत व्हायचे असेल तर पैशाचे व्यवस्थापन कसे करायचे हे शिकले पाहिजे. हर्ष गोयंका म्हणतात की आर्थिक ज्ञान वाढवण्यासाठी आपण पुस्तके वाचली पाहिजेत, तज्ज्ञांचा सल्ला घेतला पाहिजे आणि गुंतवणुकीविषयी माहिती गोळा केली पाहिजे. पैसा कसा काम करतो हे समजून घेतले तर आपण चांगले आर्थिक निर्णय घेऊ शकू आणि आपली संपत्तीही वाढवू शकू. 5. नवीन संधीचा शोध घ्या. पैसा कमवण्यासाठी नवीन संधी शोधणे आणि त्यावर काम करणे महत्त्वाचे आहे. नवीन व्यवसाय सुरू करणे, एखाद्या समस्येवर उपाय शोधणे किंवा समाजासाठी उपयुक्त असे काहीतरी करणे, या सर्व पद्धती पैसे कमवण्यास मदत करू शकतात. लोकांच्या गरजा भागवणारे काही केले तर तुम्हाला आर्थिक फायदा होईल. 6. पैशासाठी नव्हे तर शिकण्यासाठी काम करा. शेवटी हर्ष गोयंका म्हणतात की आपण केवळ पैसे कमवण्याच्या हेतूने काम करू नये. आपण आपल्या कामातून काहीतरी नवीन शिकून स्वतःला अपडेट केले तर पैसे आपोआप यायला लागतील. या विचाराने आपण आर्थिकदृष्ट्या मजबूत तर होतोच, पण जीवनात समाधानही मिळते. जेव्हा तुम्ही तुमचे ज्ञान आणि कौशल्य वाढवाल तेव्हा तुम्हाला आणखी चांगल्या संधी मिळतील. एकंदरीत श्रीमंत होण्यासाठी मेहनत, समजूतदारपणा आणि संयमाची गरज असते. हे हर्ष गोयंका यांचे 6 नियम दाखवून देतात. या नियमांचा अवलंब केल्यास तुमची आर्थिक स्थिती मजबूत तर होईलच, शिवाय संतुलित आणि यशस्वी जीवनही जगू शकाल. त्यामुळे आजपासूनच बचत आणि गुंतवणुकीची सवय लावा. आपली आर्थिक समज वाढवा आणि योग्य दिशेने वाटचाल करा. अशा प्रकारे आपण या व्हिडिओमध्ये पाहिले की श्रीमंत व्हायचे असेल तर 6 नियम कोणते. हर्ष गोयंका याने खूप छान प्रकारे आपल्याला श्रीमंती होण्याचे उपाय सांगितले आणि नियम देखील सांगितले. आशा करते तुम्हाला ही व्हिडिओ नक्की आवडली असेल. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.